नमस्कार मित्रांनो, शेळीपालक बंधूंनो, बघा आपल्या शेळ्या आता मागे चरतायत. फिरस्ती शेळीपालन आहे आपलं. सकाळी सकाळीचा टाईम आहे, तर सकाळी सकाळी एक टाईम तर सोडावेच लागतात किंवा संध्याकाळी एक टाईम सोडावेच लागतात. तर फिरस्ती शेळीपालनात असंच असतं, आपण त्यांना बंदिस्त पण करू शकतो, पण मग अजून जोपर्यंत रानात मोकळे तोपर्यंत आपण त्यांना फिरस्तीच ठेवणार. तर बघा आता मी शेळीपालन बंद का करू नये, तर कारण बघा आता आज जे जून महिना संपला आहे तर आपल्याला कंप्लीट तीन वर्ष होते शेळीपालनाला. तर आपण जेव्हा एक पहिल्याच वेळेस एक शेळी घेतली होती, पहिला रूपाट घेतली होती, तर ती विकलेली आपण यामध्ये नाही येते आता, कारण ती जेव्हा ती पाट घेतली ती गाभण होती आणि गाभण झाल्यावर ती व्यायल्यानंतर जे ते पिल्लू दिलं तिनं, ते पिल्लू पाच दिवसातच अचानक एकदम ताप गरम झाला आणि कडक झाला तो बघा. तर या असं काडीसारखं कडक झालं होतं, म्हणजे त्याची शपूटसुद्धा वाकत नव्हती. ते पाच दिवसाचं पिल्लू मेलं. त्याच्यानंतर परत अजून बघा, कारण पहिल्याच वेळेस आपल्याला अनुभव नव्हता, अनुभव नसल्यामुळं त्यांना शेळ्यांचं काय होतं आहे कोणते आजार ते माहीत नव्हतं अजिबात. तर ते पिल्लू मेलं. परत पाहुण्यांकून एक त्या त्या शेळीखाली एक पाट आणली, पण ते पण काही जमलं नव्हतं. परत ती पाट विकून टाकली, तीन चार महिने सांभाळली, ती विकून टाकली. परत ती आपण जी या लाल शेळी एवढी ती पाट होती ती सांभाळी सांभाळी. परत आपल्याकडं एक गाय होती, तर गायचं पण काही आपल्याला जमलं नाही, तर ती गाय विकून टाकली. परत एक शेळी घेतली, शेळी घेतली ती गाभण शेळीचं दोन पिल्लं दिले, पाट बोकड दिला, पण मग तिला दुधाची कमतरता असल्यामुळे परत लागवडीसाठी ती प्रॉब्लेम देत होती, लवकर लागत नव्हती, परत परत हिटवर येत होती, तर मग ती पण विकून टाकली. घरचे अक्षरशः कंटाळे, आपल्याला घरून अजिबात सपोर्ट नाही आहे शेळ्या शेळीपालनात, त्यामुळं आपण कुठंतरी एक डिमोटिव्ह होतो. तर डिमोटिव्ह झाल्यामुळं असं अक्षरशः वाटायचं की शेळीपालन आता बंदच करायचं, आपल्याला परवडतही नाही जमतही नाही. आणि अजूनही सांगतो, तीन वर्षापासून अजूनही शेळीपालन तोट्यातच आहे माझं, म्हणजे नुकसानच आहे. आणि परत बघा अजून ती शेळी आपण विकली, पहिले बोकड सगट अठरा हजारात विकून टाकली, चवा बारा हजारात शेळी घेतली, ती चव अठरा हजारात विकून टाकली बोकडांसोबतच. परत मग दोन तीन महिने जाऊ दिले, पैसे आपण अकाउंटलाच ठेवले परत शेळ्या घेण्यासाठी. परत बघा आपण समजा आता काय होतं माहिती आहे का, अनुभव नसल्यामुळे ते शेळ्यांची शेळी कशी निवडायची हे माहीत नव्हतं. आणि जसजसा अनुभव येतो तसतसं माणूस तस त्याच्या क्वालिटीची शेळ्या घेत असतं बघा. घरचे पण म्हणायला लागले की तू शेळ्या शेळ्यांचं तुला जमतच नाही, अजिबात जमतच नाही, तू करूच नको ते, शेतातलेच कामं बरे, शेती खूप आहे आपल्याकडं, तर त्यामुळे शेतीच करायची, शेतातलं चांगलं केलं तर शेतातलंच उत्पन्न काढ. पण मग आपल्याला काय व्हायचं, की बुवा शेतीसोबतच शेळीपालन करायचं. पण मग कुठंतरी वाटायचं शेळीपालन बंदच करावं, जमतच नाही आहे, मरतूक होते. कारण पहिल्याच स्टेपला पिल्ला, एका पिल्लाची मरतूक झाली पहिल्या शेळीची, त्यामुळं पहिल्याच वेळेस तिथं नुकसान होऊन गेलं आपलं पाच सहा हजाराचं. कसं आहे म्हटलं, दहा पाच दिवसाचं पिल्लू जरी मेलं तर भविष्यात ते सात आठ हजाराचं पिल्लू राहतच, त्यामुळं सात आठ हजाराचं नुकसान तिथंच होऊन गेलं. परत ती शेळी आपण परत दुसरी शेळी घेतल्यावर ती शेळी विकून टाकली. ती शेळी विकली आठ हजारात, कारण ती परत लागवडीसाठी प्रॉब्लेम देत होती. असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. परत बघा आपण एकोणीस हजाराची ही मोठी शेळी घेतली, ही बांडी शेळी एकोणीस हजाराची घेतली. ती गाभण होती, तिनं तीन बोक दोन बोकड एक पाट दिली. तर ही पाट पांढरी पाट तिचीच आहे त्या शेळीची. परत म्हणजे घरचे पण म्हणाले खूप महाग आणली, खूप महाग आणली, पैसे वाया घालवतो, कुठं पण घालवतो. कारण तुम्हाला अजूनही खरं सांगतो, घरून आपल्याला अजिबात सपोर्ट नाही शेळीपालनाला. फक्त शेती आणि दुसरे कामं तेच करायचे, शेळीपालनाच्या नादी लागायचे. कारण शेळ्यांचं कसं असतं, खूप मेहनत असते बघा, जाग्यावर पैसे भेटत नसतं शेळीपालनात. आज शेळी घेतली आणि तुम्हाला उद्याच पैसे भेटतील असं काही नसतं. असं वाटायला कुठंतरी चुकतोय आपण. परत एवढा असं एकच फरक असतो, कारण आपण जसं जसं शेळ्यांचं निरीक्षण करू किंवा अभ्यास करू तस तसा अनुभव येत चालतो आणि शेळ्यांची किंवा पिल्लांची मरतूक कमी होत असते. आणि परत आपण ती जी पाट एक छोटी त्या बकरी बकरीखाली पाट आणली ती विकली. परत पाहुण्याकून ही लाल पाट चार हजारात घेऊन आलो, ती सहा हजारात विकली, ही चार हजारात घेऊन आलो. कारण त्यांना पैसे देऊन टाकले, परत उद्या म्हणायला नको त्यांनी फुकट दिली म्हणून, त्यामुळे त्यांना चार हजारात विषय संपवून टाकला. परत ती परत इथं आल्यावर आपण आठ महिने नऊ महिने झाल्यानंतर तिला लागवड केली, परत तिने एक पाट दिली. आता परत तुम्हाला सांगतो, अचानक परत आपण एक काठीवाडी शेळी घेतली होती. बघा तो काळा काठीवाडी शेळीचा बोकड आहे, कारण ती काठीवाडी शेळी आपण आणली होती दिवाळीच्या अगोदर चौदा हजारात. चौदा हजारात ती शेळी आणली, तिला निघाली दगडी, तिच्यावर हजार दो दीड हजार रुपये खर्च केला, तरी ते का जे मस्टर्जीज होती ती काही बरी झाली नाही. ती आपण शेळी विकली आठ हजारात आणि ते बोकड घरी ठेवून घेतला. तर बोकड हा एवढा मोठा बोकड झालेला आहे, तिचा जवळजवळ दिवाळीपासून समजा आतापर्यंत जे झाला समजा सात आठ महिन्याचा तो बोकड झालेला आहे. त्याला आपण त्या बांड्या शेळीच्या दुधावर त्याला वाढवलेले आहे आणि गाईच्या दुधावर त्याला वाढवलेले आहे. पिंक्यू ग्राईप वॉटर वगैरे देऊन, कॅल्शियम देऊन त्याला कसं तरी वाढवलं आहे. परत बघा तिथं पण आपलं नुकसान झालेलं आहे, चौदा हजार शेळी आठ हजारात विकली. पण मग आपल्याला बोकड, तिचा बोकड कसं आहे म्हटलं तर पैसे देऊन टाकणारच आहे.
परत बघा, अचानक एकदा आपण शेळ्यांना मक्का, कवळी मक्का जे दांडे असतात ते खाऊ घातले, पूर्ण शेळ्या अचानक गच्च भरल्या, फुगून गेल्या. म्हणजे आप मला असं वाटलं की शेळ्या अक्षरशः बागुलसुद्धा करत नव्हत्या, फक्त लाल हगवून लागली होती त्यांना. असं वाटलं तिथंच आपलं शेळीपालन आता बंद पडलं, सगळ्या शेळ्यांची मरतूक होणार शंभर टक्के वाटायचं. पण मग डॉक्टरांनी यो योग्य वेळी उपचार केलेत आणि अक्षरशः शेळ्यांच्या इथं इंजेक्शन दिले डॉक्टरनी, त्यांच्या गळ्यात ज्या नसात असतात ते कोणते इंजेक्शन दिले तर, आणि परत मेडिसिन पावडर वगैरे दिलं. तीन चार दिवसानंतर आपल्या शेळ्या रिकवर झाल्या आणि परत आपलं शेळीपालन वाचलं कुठंतरी, नाही तर तिथंच आपला विषय संपला होता. असं असतं बघा. कारण कसंही म्हटलं तर तीन वर्ष किंवा दोन वर्ष शेळीपालनात नफा नसतो, नुकसान तर होतंच, नवीन नवीन नुकसान शंभर टक्के होतं. बऱ्याच शेळीपालकांचा असा विषय असतो की शेळीपालन बंद करायचं, नुकसान झालं की बंद करायचं. तीन वर्ष कोणत्याही व्यवसायात घासावेच लागतात, दोन तीन वर्ष द्यावेच लागतात, त्याच्यानंतर आपल्याला नफा भेटतो. कसं आहे म्हटलं, माझं भरपूर नुकसान झालेलं आहे, तरी मी शेळीपालन बंद अजिबात केलेलं नाही आहे. आपल्याला फक्त आता बांड्या बोक बांडी जी बकरी ती पांढरी काळी, तिनं आपल्याला नफा देऊन टाकलेला आहे आणि ती बकरी एकदम फ्री झालेली आहे. एकोणीस हजाराची बकरी घेतली घेतली होती आपण, ते सोळा हजारात बोकड विकले आणि पाट पण घरी आणि बकरी पण घरी, म्हणजे आपल्याला जवळजवळ ती बकरी फायद्यात असली आणि अजूनही फायदा तिनं आता पाट बोकड दिलेले, म्हणजे आता आपलं शेळीपालन कुठंतरी फायद्याच्या नफ्याच्या तोट्यानं तो नफ्याच्या दिशेनं जातं आहे. आतापर्यंत फक्त आणि फक्त नुकसानच झालेले आहे, अजिबात एक रुपयाचा नफा झालेला नाही मला तीन वर्षात. तीन वर्षापासून फक्त अनुभव. आता एवढा फरक एवढाच आहे, आपण आता शेळ्यांची किंवा पिल्लांची मरतूक होऊ देत नाही आहे. मेडिसिन, योग्य मेडिसिन, कोणते आजार शेळ्यांचे असतात त्यावर पूर्ण लक्ष असतं. तर अशा प्रकारे आपल्याला अनुभव येत चालतो. शेळीपालन तर खरं तर बंद पडू देत नसतो आपण आता, कारण अनुभव आला ना माणूस कोणत्याही फील्डमध्ये काम करू शकतो. आणि भरपूर जणांचं असंच म्हणणं असतं की शेळीपालन परवडत नाही आहे, खर्च खूप असतो. तर माझं तर खिशातून पैसे टाकले, मी तीन वर्षापासून खिशातूनच पैसे टाकत आलो आहे. घरच्यांनी पण अक्षरशः शिव्या दिल्या, बाहेरचे शेजारचे पाजारचे नावं ठेवतात, तरी पण आपण शेळीपालन बंद केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा खर्च न करू शकता. ख म्हणजे खर्च केल्यावर काय होतं, प्रॉफिट नक्कीच होतं. आणि आपण आता एवढा सगळा मी तोट्यात असताना सुद्धा शेळीपालन करतोय, कारण आपण शेळीपालन अजिबात बंद करू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि इतरांना पण शेअर करा, चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.